नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. नोव्हेंबर महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी घोडदौड चालू होती. अखेर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. यात कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपला एकशे बत्तीस जागा, शिवसेनेला सत्तावन्न, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला एक्केचाळीस, महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाच्या शिवसेनेला वीस जागा, काँग्रेसला सोळा आणि फक्त दहा जागा ह्या शरद पवारच्या गटाला मिळाल्या आहेत. आणि इतर बारा आमदार हे पक्ष आणि अपक्ष यातून निवडून आले आहेत. यात एकशे बत्तीस जागांसह भाजप हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष राहिला आहे. तुम्हाला महाराष्ट्रातील पुढचे मुख्यमंत्री कोण असतील व तुम्हाला काय वाटते याबद्दल तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.